सरकारकडून कॉमेंट कुणाची आली? ही माननीय मुख्यमंत्र्यांची आली आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरनंच 30 दिवसाची इन्क्वायरी सुरू झाली आणि त्या इन्क्वायरीचा रिपोर्ट काय वगैरे तो पारदर्शकपणे होईल हे माननीय मुख्यमंत्री म्हणले. त्याच्यामुळे देश राज्याचे ते मायबाप सरकार आहे, त्याच्यामुळे मायबाप सरकारचे जे जबाबदार व्यक्ती आहेत ते माननीय मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे हे सगळे जे प्रश्न तुम्ही मला विचारताय ह्याची खरी उत्तरं फक्त त्यांनाच माहिती असेल.
संभाजीनगर मुख्यमंत्री पदाची आता 25 वर्ष दरम्यान शपथ घेत आहेत नितीश कुमार.
हो, ते नितीश कुमारजींना अर्थातच मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या चेहऱ्यावरच एवढं मोठं मतदान हे सगळ्यांना झालेलं आहे. जे प्रेसवाले किंवा जे काही सर्वेज रिपोर्ट्स येत होते, हे बिहारचं इलेक्शन हे फक्त आणि फक्त नितीशजींच्याच नेतृत्वात सगळे लढलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे काही घवघवीत यश मिळालेलं आहे हे नितीश कुमारजींचं आहे आणि आज ते शपथ घेत आहेत दहाव्यांदा, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
ते अजित पवार यांच्या पक्षातलं मुंबईतलं नेतृत्व जे ते नवाब मलिक बऱ्यापैकी करताना दिसत आहे आणि भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी म्हणजे लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत ते असं म्हणाले की नवाब मलिक यांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादीबरोबर आम्ही निवडणूक लढणार नाही, त्यांच्यावर कुठली तडजोड होणार नाही. मुंबईत फक्त भाजप आणि शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना हेच निवडणूक लढणार. म्हणजे कुठेतरी नवाब मलिक यांच्यावरनं भाजपमध्ये पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना म्हणजे महायुतीमध्ये कुठेतरी एक अडचण निर्माण होताना दिसते.
नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का तुम्ही जर अमितभाईंचं भाषण तुमच्याच चॅनलवर दाखवतात, अमितभाई शाह काय म्हणले होते की ते एकटेच लढणार आहेत, हे अमितभाई शहांनी एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, त्याच्यात नवीन काय? त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. दुसरं, नवाबभाई यांना सिलेक्टिव्हली लागतं. नवाबभाई पहिल्या दिवसापासून म्हणतायत की मी काही चुकीचं केलं नाही. त्याच्यामुळे माझा त्यावेळेस आम्ही एकत्र होतो तेव्हा पण माझं तेच मत होतं, आजही तेच मत आहे आणि उद्याही नवाबभाईंबद्दल माझं तेच मत राहणार आहे. पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले. असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात. त्यामुळे असलं राजकारण मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही. आणि काहीतरी नैतिकता दाखवली पाहिजे. तो माणूस आपला, अरे ताकदीने उतरा ना. आता भुजबळ साहेबांना जेव्हा अटक झाली तेव्हा मी गेले ना आर्थर रोडला, मला त्याच्यात काही वाटलं नाही, कारण का भुजबळ साहेब पहिल्या दिवसापासून म्हणत होते की मी काही केलं ना नाही, मी विश्वास ठेवला भुजबळ साहेबांवर आणि मला काही कमीपणा वाटला नाही ना कोर्टात जायचा ना आर्थर रोड जेलवर जायचा. राऊत साहेब जेव्हा राऊत साहेब.